जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचे बिगुल वाजलेल्या असल्याने इच्छुकांची आणि संभाव्य उमेदवारांची गर्दी मोठ्या प्रमाणावर दिसून येत आहे. त्या धर्तीवर बीड जिल्ह्यातील धारूर तालुक्यातील आसर्डा जिल्हा परिषद अंतर्गत येणाऱ्या जहागीर मोहा या पंचायत समिती गणामध्ये या गावचे एक आदर्श व्यक्तिमत्व तथा सर्वसामान्य आणि गोरगरिबाच्या हाकेला व मनुष्याने धावून येणारे विलास कांदे हे जहागीर मोहा पंचायत समिती गणातून इच्छुक असल्याने येथील बहादर जनता पंढरपूरच्या विठ्ठलासारखी विलास कांदे यांच्या पाठीमागे उभा राहून या आपल्या सुपुत्राला नक्कीच तालुक्याच्या पंचायत समितीच्या सभागृहामध्ये पाठवले शहर राहणार नाही, कारण अगोदर समाजकारण आणि नंतर राजकारण करीत असल्यामुळे विलास कांदे हे आपला वाटणारा माणूस म्हणून त्यांची ख्याती आहे आणि सदैव रस्त्यावर वरून हात मारतात व मनुष्याने धावून येणारा गरिबांचा कैवारी मनुष्याने विलासजी कांदे यांच्याकडे पाहिजे जाते. विलासजी कांदे यांना आपण विचारू, आपला हे जहागीर मोहा सर्व समाज ओबीसीला सुटलेला असल्यामुळे आपण इच्छुक असल्याने येथील बहादर जनतेने जर आपल्याला पंचायत समितीच्या सभागृहामध्ये सदस्य म्हणून श्री पाठवले तर विकासापासून कोसो दिवस असणारा आसर्डा जिल्हा परिषद अंतर्गत येणारा जहागीर मोहा गणाचा विकास करून दाखवाल का?
आम्ही आज पंचायत समिती जहागीरमोहा गणामधून मी OBC या गटामधून इच्छुक उमेदवार आहे. तरी जहागीरमोहा गावातील सर्व जनतेचे मत घेऊन मी या निवडणुकीसाठी इच्छुक म्हणून तयार झालेलो आहे. आणि आदरणीय पंकजाताई, आदरणीय धनंजय मुंडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली मी या पक्षाचं काम करत आहे, भारतीय जनता पार्टीचं काम करत आहे. तरी मला आदरणीय पंकजाताईंनी या जहागीरमोहा पंचायत समिती गणातून निवडणूक लढण्याची संधी देण्यात येईल.
राजे शिवछत्रपतींच्या पावनभूमीमध्ये, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कर्मभूमीमध्ये आणि राष्ट्रसंत भगवान बाबाच्या जन्मभूमीमध्ये असणाऱ्या जहागीर मोहा गावातील येथील बहादर जनतेने जर मला पंचायत समितीच्या माध्यमातून तालुक्याच्या धर्तीवर विकास करण्याकरता पाठवले तर मी नक्की बीड जिल्ह्यातील जिल्हा परिषदेतील पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या जहागीर मोहा या गावाचा नक्कीच विकास करून दाखवेल अशी वर्गीय लाईव्ह दिव्यकला माहिती देताना जहागीर मोहा पंचायत समिती गणांतर्गत संभाव्य उमेदवार म्हणून विलासजी कांदे साहेब लाईव्ह दिव्यकला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य कॉलेज, बीड.